G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
कंधार तालुक्यातील काटकळंबा येथे गेल्या मागील कित्येक वर्षांपासून हा मोहरा ताजा मोठ्या उत्सवात साजरा करण्यात येतो. त्याचप्रमाणे यावर्षीही मोहरम ताजिया मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आला. तसेच काटकळंबा गावातील नागरिक कोणत्याही महापुरुषाची जयंती असो किंवा कोणता सार्वजनिक कार्यक्रम असो की मोहरम ताजी असो, सर्व जाती धर्मातील नागरिक एकत्र येऊन साजरा करत असतात. हे काटकळंबा गावची मागील कित्येक वर्षांपासूनची परंपरा आजही या मोहरम ताजियाच्या माध्यमातून दिसून येत आहे. या मोहरम ताजिया उत्सव पाहण्यासाठी आंध्र आधी महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा आदी राज्यातून महिला पुरुष काटकळंबा गावात आल्याचं पाहायला मिळालं. दिगंबरजी तेलंग, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.